श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव आज तुमच्या मनातील गोष्ट हेरत आहेत. जर तुम्ही काही विचारात आहात तर देव तुम्हाला या तुमच्या संदेशातून उत्तर देत आहेत. पुढील संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा असू शकतो. तुम्ही जर काही मिनिटे हा संदेश ऐकत राहिलात तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर उलगडेल, जे तुम्हाला प्राप्त होईल, कारण ते थेट देवाकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. जर तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकत असाल तर देव तुमच्याकडे कृपाळू दृष्टीने पाहिल आणि तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करेल. जर तुम्ही हे ऐकत आहात तर Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. जे कोणी देवाचे नामस्मरण नित्य करतात, देवावर प्रचंड विश्वास ठेवतात, मग कधी काळी त्यांच्यावर कितीही संकट आले तरीही देव ते सर्व काही टाळू शकतात. हा त्यांचा पूर्ण विश्वास आणि भरोसा असल्यावर देव कधीही त्यांना रिकाम्या हाताने ठेवत नाही. त्यांची ओंजळी सदैव आनंदाने आणि आशीर्वादाने भरलेली असते. जर तुम्हीही देवावर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर तुमचीही ओंजळ कधीही रिकामी राहणार नाही. ती देवांच्या, स्वामींच्या आशीर्वादाने नेहमी भरलेली राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी समर्थांची कृपा जिथे प्राप्त होते तिथे संकटही शरण येतात. सर्व काही तेजस्वी स्वरूपाने तुमच्या दिशेने देव पाठवत आहे. मग त्यात तुम्ही मागितलेले आशीर्वाद, चमत्कार आणि खूप काही अशा गोष्टी तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत, ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू माझे संवाद ऐकत आहेस, माझे संदेश ऐकत आहे, तेव्हा तुझ्यावर माझी कृपा सुरू आहे हे विसरून जाऊ नको. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला योग्य वेळेला मिळणार आहे. आज तुम्ही ज्या इच्छा, अपेक्षा माझ्याकडे सांगत आहात ते सर्व काही पुढील काळात नक्कीच मिळेल. देव म्हणतात, धीर धरा, संयम ठेवा आणि पुढे जा.
सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुमची उत्सुकता कायम ठेवा, कारण तुमच्या भविष्यात त्या सर्व काही आशा दडलेल्या आहेत. आशा हारून बसू नका. कधीही कठीण काळातही देवाचे स्मरण करताना मागे राहू नका. जर तुम्ही वेळ केलात तर तुम्ही काही संधी गमावू शकता. त्यासाठीच संधी येण्याआधी तुम्ही तयार असावे, सज्ज असावे असे देव तुम्हाला सांगत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा मोठ्या आहेत, मग त्यासाठी तितकेच कार्य करणेही, तितकेच परिश्रम घेणेही तुमच्यासाठी आवश्यक आहे. जर तुम्ही निरंतर चमत्कारांच्या मागे धावत असाल तर आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की चमत्कार मी तिथेच करतो जो कोणी परिश्रमाने ते सर्व काही प्राप्त करण्याच्या मार्गावर खूप काही प्रयत्न करत असतो आणि अचानक त्याला एका दिवशी तो चमत्कार प्राप्त होतो. पण कुणी जर काहीही प्रयत्न न करता फक्त चमत्कारांची आशा करून माझा तो व्यवसाय चालेल किंवा मी खूप काही मोठे होईल असे स्वप्न ते त्याला नकारात्मक दिशेकडे घेऊन जाईल आणि त्याच्यात त्या वाईट सवयी जुळून जातील. तो नकारात्मक होईल, तो खूप काही कार्य करण्यापासून लांब राहील आणि तो खूप काही परिश्रम करण्यापासूनही लांब राहील आणि तो निरुत्साही होईल. जर तुम्ही हे सगळं काही टाळू इच्छिता तर आत्ताच मी तुम्हाला सांगू इच्छितो की देवाचे नाव घेत असताना आपले कर्म सुरू ठेवा, कारण कर्मातूनच तुम्ही अधिक धन, अधिक संपत्ती, अधिक सुख प्राप्त करणार आहात. कधीही कुणी पाहिले नसेल की अचानक कुणी खूप काहीतरी असे मिळवले जे त्याच्या प्रारब्धात देखील नव्हते. देव म्हणतात, मीही त्यांच्याच प्रारब्धात ते लिहितो जो त्या परिश्रमांची जाणीव ठेवतो, प्रयत्न करतो आणि मग मी त्याच्यासाठी एक दिवस चमत्कार पाठवतो, जे चमत्कार त्याच्यासाठी आनंददायक असतात, कारण त्याच्या परिश्रमांचे ते एकत्रित करून आलेले फळ असते. देव म्हणतात, जो कोणी विना परिश्रमाचे आणि नुसतं गप्पा करत बसून काही फळप्राप्तीची आशा करत असेल तर ते निरर्थक ठरेल. तुम्ही जे काही कर्म करता, जे देवांनी तुम्हाला दिले आहे, मग ती एखादी तुमची नोकरी असेल, तुमचे एखादे कार्य असेल किंवा तुमच्यासाठी एखादे महत्त्वाचे कार्य असेल ज्यातून तुम्ही निरंतर धनप्राप्ती करत आहात, पण तुम्ही ते करण्याचा कंटाळा केला तर तुम्ही पुढे जाण्याचे तुमचे मार्ग बंद करत आहात. म्हणून आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचे कर्म करतच तुम्हाला पुढे जायचे आहे.
जर तुम्हाला तुमच्या नात्यांची, तुमच्या कुटुंबाची काळजी आहे आणि तुम्ही त्यासाठी खूप काही परिश्रम करत आहात, तर मी निरंतर तुमच्या सोबत आहे. कारण मी तुम्हाला निरंतर सांगतो की जो परमार्थासोबत अध्यात्म करतो तो निरंतर पुढे जात राहतो, चालत राहतो. अध्यात्मासोबत जो कोणी परमार्थ साधतो त्याच्या जीवनात अधिक सुख, संपन्नता आणि आनंदाचा वर्षाव मी करतो. कारण प्रत्येक ठिकाणी कर्म महत्त्वाचे आहे, क्रिया महत्त्वाची आहे. जेव्हा कोणी ती क्रिया करत आहे तर यश हमखास तुम्हाला मिळणार आहे. आज जरी काही गोष्टीत अपयश दिसत असले तरीही घाबरून जाऊ नका, कारण पुढे तुम्हाला त्याचेच रूपांतर मोठ्या फळांमध्ये, मोठ्या अपेक्षांमध्ये आणि मोठ्या विजयामध्ये देव करून देणार आहेत. जेव्हा तुम्ही चमत्कार मागू इच्छिता तेव्हा चमत्कार घडतील, कारण ते तुम्ही आकर्षित करत आहात. जर तुम्ही आर्थिक अडचणीत आहात आणि तुम्ही जर वारंवार वारंवार फक्त म्हणत राहिलात की मला पैसा मिळो आणि काहीही कर्म केले नाही, तर तुम्ही सांगा, तुम्ही धन एकत्रित करू शकाल का? एक साधा विचार आहे, जो कोणी परिश्रम करणार आहे, काहीतरी कर्म करणार आहे, त्यालाच ती धन प्राप्त होणार आहे. जर तुम्ही तुमचा पैसा, तुमचे धन खूप काही अनाठाई अशा ठिकाणी खर्च करत राहिलात आणि ज्या ठिकाणून तुम्हाला कुठलाही फायदा नाही किंवा ज्या ठिकाणाहून तुम्हाला त्यातून काहीही अशा गोष्टी प्राप्त होत नाही, ते फक्त निरर्थक ठिकाणी जात आहे, तर तुम्हाला ते आवडेल का? नाही ना? त्याचप्रमाणे तुमचा वेळही अमूल्य आहे, तो त्याच ठिकाणी द्या ज्या ठिकाणी त्याची आवश्यकता आहे. तुम्ही जेव्हा कर्म करता आणि त्यासोबत देवाचे नामस्मरण करता, देवाचे ध्यान चिंतन करत असताना जो कोणी आपले कर्म करतो त्याला अधिक देव प्रसन्न होतो, कारण तो कधीही कर्मांना टाळत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी जेव्हा माझे बोल तुमच्या पुढे देतो तेव्हा मी ते सर्व काही तुमच्या आनंदासाठी पाठवत असतो. पण प्रत्येकाची विचारक्षमता वेगळी आहे आणि प्रत्येकाच्या इच्छाशक्तीवर ते अवलंबून आहे. जर तुम्ही आज खूप काही असे मागत आहात जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि ते तुमच्यासाठी चांगले आहे, तेच मी तुम्हाला देणार आहे. इतर वस्तू आणि इतर गोष्टी तुम्ही कधीही मागता कामा नये, कारण त्या तुमच्यासाठी योग्य नसतात किंवा ज्या काही गोष्टी तुमच्यासाठी पुढे चालून योग्य नाहीत अशा गोष्टींपासून मी तुम्हाला निरंतर लांब ठेवतो.
हम गया नहीं जिंदा है या गोष्टीवर प्रत्येकाचा विश्वास बसतोच असे नाही, कारण जो तो आपल्या कर्माचे भोग इथे भोगत आहे. मी कितीही सांगितले तरी तो त्याच्या कर्मातून बाहेर येण्यासाठी तयार असला पाहिजे, तरच तो त्या मुक्तीच्या मार्गावर चालतो, त्या ज्ञानाला प्राप्त करतो जे आध्यात्मिक दिशेने घेऊन जाते. जर तुम्हीही अध्यात्माचे ज्ञान प्राप्त करू इच्छित असाल आणि तुम्ही जर फक्त भौतिक सुखात राहू इच्छित असाल तर ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल, पण अध्यात्मापासून तुम्ही दूर असाल. जर तुम्हाला खरोखर अध्यात्मात आणि माझी आवड आहे तर तुम्ही नामस्मरण, देवाचे चिंतन केले पाहिजे. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की खूप काही अशा गोष्टी माझ्याकडून राहून जात आहेत पण मी त्या करू शकत नसतानाही, जर तुम्ही पारायणे करू शकत नाही, खूप काही वेळ पूजापाठ करू शकत नाही, काही ग्रंथ वाचू शकत नाही, पण तुम्ही आपल्या मुखाने आपले कर्म करत असतानाही माझे नामस्मरण करू शकता, देवाचे चिंतन करू शकता. जर तुम्हाला ते योग्य वाटत आहे तर मी दिलेला हा योग्य मार्ग तुमच्यासाठी योग्यच ठरणार आहे. माझे मार्गदर्शन ते स्वीकारतात जे अध्यात्मात पुढे जाऊ इच्छितात, ज्यांच्या कुणाच्या मनात फक्त भौतिक सुखांची वासना आहे, फक्त भौतिक सुखांनाच प्राप्त करण्यासाठी ते माझ्यापर्यंत पोहोचतात, त्यांच्यासाठी ते अध्यात्माचे मार्ग कधीच बंद असतात आणि ते सतत त्या फक्त भौतिक सुखांमध्येच रेंगाळतात आणि तिथेच संपून जातात. पण माझे जे भक्त श्रेष्ठ आहेत, ज्यांना ती तळमळ आहे की त्यांना अध्यात्मात उंची गाठायची आहे, त्यांना भगवंताचे स्मरण करायचे आहे, नित्य नामस्मरण करायचे आहे, तर ते उंची गाठण्यासाठी ते प्रयत्न सतत करत असतात आणि ते त्या सर्व काही गोष्टी खूप काही प्रमाणात दिसून येऊ लागतात. जसे तुमच्यात खूप काही परिवर्तन होऊ लागते. तुमचा जर स्वभाव खूप काही चिडचिडेचा असेल तर त्यात तुम्ही शांतता प्राप्त करता. इतरांशी बोलताना तुमच्यात संयम, धीर जागृत होतो आणि तुम्ही लवकरच पटकन कुणालाही उत्तर देत नाही. संयम तुमच्यात निर्माण होतो. माझे अध्यात्म हे तुमच्या भौतिक जगाच्याही पलीकडे आहे. ते आजपर्यंतही कुणालाही पूर्णपणे उलगडले नाही. जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही त्याच्या दिशेने जाऊ शकता आणि पुढे तुम्ही अध्यात्मात ती प्रगती साधू शकता. देव म्हणतात, अरे माझे रहस्य निराळे आहे. जर तुम्ही त्यात पडण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठी आशीर्वाद ठेवलेले आहेत, ते घेण्यासाठी पुढे या.
नामस्मरण करा. देवाचे नित्य नामस्मरण केल्याने, आठवण ठेवल्याने, देवाच्या कथा ऐकल्याने देव प्रसन्न होतात. पारायणाला तुला वेळ मिळत नाही. तुझी नेहमीच निरंतर वेळेस अशीच अडचण असते की तू सांगतो की मला वेळ मिळत नाही. मग वेळ मिळत नाही तर तू नामस्मरण करू शकतोस, कारण त्यासाठी कुठल्याही गोष्टीचे बंधन तुझ्यावर नाही. तू कुठल्याही ठिकाणी असताना, तुझ्या कार्याच्या ठिकाणी असताना किंवा तुझ्या घरात काही कार्य करत असताना तू माझे स्मरण, नामस्मरण करू शकतोस. ते देखील माझ्यापर्यंत पोहोचते आणि त्याचप्रमाणे मानस पूजेचा देखील मी स्वीकार करतो. मी तुझ्या प्रत्येक केलेल्या कृतीवर लक्ष ठेवून आहे. माझे आशीर्वाद हे तुझ्या कुटुंबाला तुला संरक्षण देत आहेत. विश्वासाने तू संदेश ऐकला आहेस. माझे बोल तुझ्यापर्यंत येण्याचे कारण तू अध्यात्मात पाऊल रोवत आहेस. तुझी प्रार्थना मी स्वीकार करतो, तुझे नामस्मरण मी स्वीकार करतो आणि तुझ्यासाठी आशीर्वाद, चमत्कार, आर्थिक चमत्कार, विपुलता, समृद्धी आणि खूप काही मोठ्या प्रमाणात तुला यश मिळणार आहे. पुढे चालत राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश आणि आशीर्वाद तुम्ही प्राप्त केला आहे. तुम्ही भाग्यशाली आहे, कारण देवाने हा संदेश तुमच्यासाठी निर्माण करून तुमच्यापर्यंत दिला आहे. तुमच्या मनातली भीती, दडपण आणि संघर्ष संपून जाणारे आशीर्वाद देवाने तुमच्यापर्यंत या संदेशातून पाठवले आहेत. ज्यांचा कुणाचा विश्वास देवावर बसत नाही त्यांच्यापर्यंत या संदेशांना पाठवा आणि देवाचे अनुभव त्यांना घ्यायला सांगा. देवावर विश्वास ठेवून नामस्मरण करायला सांगा, कारण देव जिथे जिथे कृपा करतात तिथे चमत्कार घडते आणि अनुभव येऊ लागतो. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर दिवसेंदिवस तुमचा विश्वास अधिक वाढत जावो, तुमच्या इच्छा सर्व काही पूर्ण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. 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 Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth.
Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth.